जॉन मॅथ्यूज अमेरिकेच्या एका लहान शहरातून आलेला साधा आणि गरीब मुलगा. त्याचे आई वडील साध्या व्यवसायावर होते. आई घरकाम करून पैसे मिळवायची, वडील एका लहान दुकानावर काम करत होते. त्यांची परिस्थिती मध्यमवर्गीयही नव्हती. पण जॉनला नेहमीच मोठी स्वप्ने पाहायची आवड होती. लहान वयापासूनच त्याला पैसे कमवायचे होते, स्वतःची ओळख निर्माण करायची होती आणि काहीतरी मोठे साध्य करायचे होते. कॉलेज संपल्यावर त्याला जाणीव झाली की जगातील संधी फक्त एका देशापुरती मर्यादित नाहीत. त्याने अमेरिकाबाहेर पाय ठेवण्याचे ठरवले. भारताचे नाव त्याने मित्रांपासून ऐकले होते. देश जिथे लोक खूप काम करतात, बाजारपेठ वेगाने वाढते आणि उद्योगासाठी अनंत संधी आहेत. जॉनने काही महिन्यांची बचत केली, पासपोर्ट व व्हिसा मिळवले आणि भारताच्या दिशेने निघाला. विमानात बसताना त्याला थोडी भीती वाटत होती. भाषा, संस्कृती, लोक काहीही माहीत नव्हते. पण त्याच्यातील उत्साह भीतीवर भारी होता. मुंबईत उतरल्यावर जॉनला सर्व काही नवीन वाटले. उंच इमारती, गर्दी, वाहने, रस्त्यांवरील आवाज, लोकांची वेगवेगळी भाषा. तो एका लहान गेस्ट हाऊसमध्ये राहिला. सुरुवातीला अडचण येत होती. इंग्रजी बोलणे जरी येत असे तरी भारतीय बोली आणि व्यवहार समजणे कठीण होते. पण जॉनला शिकण्याची जिद्द होती. सुरुवातीला त्याने एका लहान कॉफी शॉपमध्ये कामाला सुरुवात केली. सकाळपासून रात्रीपर्यंत मेहनत करताना तो ग्राहकांवर लक्ष ठेवत असे. ते काय आवडते, लोकांची पसंती काय आहे, हे समजून घेऊ लागला. त्याने लक्षात घेतले की भारतातल्या बाजारात प्रत्येक जण चांगली सेवा आणि विश्वास पाहतो. त्याला भारतातील लोकांची मानसिकता, रोजच्या जीवनाची गती आणि व्यवसायाचे रीतिरिवाज समजायला लागले. काही महिन्यांनी तो फक्त कामगार नव्हता, तर ग्राहकांचा विश्वास जिंकणारा एक युवा उद्योगपती बनत चालला होता. जॉनला छोट्या व्यवसायात काही अनुभव मिळाले. त्याने शिकलं की केवळ मेहनत आणि स्मार्ट निर्णय घेणेच पुरेसे नाही. आपल्याला लोकांच्या मनावर प्रभाव टाकायला हवा. त्याने स्वतःला नेहमी सांगितले, मी या देशात यशस्वी होऊ शकतो. फक्त संयम, मेहनत आणि निष्ठा आवश्यक आहे. जॉनने कॉफी शॉपमध्ये काम करताना फक्त पैसे कमावले नाहीत, तर बाजारातील व्यवहार समजून घेण्याचा प्रयत्न केला. तो लक्षात आला की मुंबईत लोक फक्त चांगल्या उत्पादनांसाठी पैसे देत नाहीत, तर ग्राहकाला विश्वास आणि सेवा हवी असते. त्याने आपल्या एका मित्राशी बोलून लहान प्रमाणात आयात निर्यात व्यवसाय सुरू करण्याचा विचार केला. मित्राने सुरुवातीला विरोध केला, तुला काय माहिती, तुला अनुभव नाही, ही बाजारपेठ मोठी आहे. पण जॉनने ठामपणे सांगितले, मी शिकून घेईन, फक्त सुरुवात करायची आहे. जॉनने आपल्या सर्व बचत खर्च करून काही लहान वस्तू भारतात आणल्या. घरगुती सामान, लहान इलेक्ट्रॉनिक गॅझेट, स्वस्त पण दर्जेदार कपडे. त्याने आपल्या मित्राच्या लहान दुकानातून सुरुवात केली. सुरुवातीला विक्री फार कमी होती, पण जॉनने हळूहळू ग्राहकांची पसंती ओळखली. त्याला अनेक अडचणी आल्या. काही वेळा व्यापारी फसवले, माल वेळेवर आला नाही.
कधी कधी पैशाची तंगी भेडसावली. रात्री उशिरा तो विचार करत असे, मी कसा पुढे जाईन, हे व्यवसाय कधी वाढेल? पण त्याची जिद्द काही कमी झाली नाही. जॉनने शिकले की अडचणी आणि संकट व्यवसायाचा भाग आहेत. प्रत्येक अडचणीतून तो काहीतरी नवीन शिकत असे. त्याने लक्ष ठेवलं की केवळ पैसे कमावणे नाही, तर ग्राहकांचा विश्वास जिंकणे खूप महत्वाचे आहे. महिन्यांनी मेहनत आणि सातत्याने जॉनचा व्यवसाय हळूहळू वाढला. लोकांना त्याची वस्तू आवडू लागली. दर्जेदार उत्पादन आणि विश्वासार्ह सेवा यामुळे ग्राहक पुन्हा पुन्हा त्याच्याकडे येऊ लागले. जॉनला आता जाणवले की भारतात यशस्वी होण्यासाठी संयम, मेहनत आणि ग्राहकांचा विश्वास हे तिन्ही गोष्टी फार महत्वाच्या आहेत. त्याने ठरवले की आता मोठ्या प्रमाणात व्यवसाय वाढवण्याची वेळ आली आहे. त्याने बाजारात नवीन संधी शोधली. लोकांसाठी कमी किमतीत चांगल्या वस्तू उपलब्ध करून देण्याचा त्याचा मानस होता. त्याला माहीत होते की सुरुवातीला तो जो छोटा व्यवसाय सुरू करतो तोच भविष्यात मोठा उद्योग बनेल. जॉनला आता आर्थिक संकटांची भीती कमी वाटत होती, पण तो जाणून होता की अजूनही खूप मेहनत करावी लागेल. तो दिवसरात्र काम करत असे, नवीन उत्पादने आणि ग्राहकांच्या आवडीवर लक्ष ठेवत असे. जॉनच्या लहान व्यवसायाने हळूहळू गती पकडली होती. ग्राहकांना त्याची वस्तू आवडू लागली आणि त्याने छोट्या प्रमाणात नफा कमावायला सुरुवात केली. पण जॉनला माहीत होते की छोट्या व्यवसायात कधीही मोठे यश मिळत नाही. मोठ्या उद्योगासाठी त्याला धोके पत्करावे लागतील, नवीन तंत्रज्ञान शिकावे लागेल आणि बाजारपेठेतील स्पर्धेला सामोरे जावे लागेल. जॉनने एका उद्योग प्रदर्शनाला भेट दिली. तिथे त्याला एक कंपनी दिसली जी पर्यावरणपूरक उत्पादनं तयार करत होती. प्लास्टिक नाही, रिसायकल केलेले साहित्य वापरले जात होते. त्याला कल्पना सुचली, भारतात लोक हळूहळू पर्यावरणाबद्दल जागरूक होत आहेत. जर मी या प्रकारच्या उत्पादनांमध्ये गुंतवणूक केली तर व्यवसाय मोठा होईल. त्याने आपली बचत वापरून थोड्या कर्जाची मदत घेऊन व्यवसाय वाढवण्याचे ठरवले. सुरुवातीला कर्मचारी कमी होते. उत्पादनाची गुणवत्ता चाचणीसाठी त्याने स्वतःच वेळ दिला. तो रात्री उशिरापर्यंत काम करत असे. उत्पादनाची गुणवत्ता, विक्री, ग्राहकांचा प्रतिसाद, बाजारपेठेतील ट्रेंड सर्व काही लक्षात ठेवत असे. पण मोठ्या उद्योगात धोके देखील मोठे असतात. काही वेळा पुरवठादार वेळेवर माल पाठवत नाहीत, कधी कधी उत्पादनात तांत्रिक समस्या येतात. जॉनला ग्राहक तक्रारी हाताळाव्या लागल्या. त्याने शिकले की धैर्य, तंत्रज्ञानाची माहिती आणि कर्मचाऱ्यांवर विश्वास या तिन्ही गोष्टी यशासाठी आवश्यक आहेत. त्याने नवीन तंत्रज्ञान शिकले. Online marketing, social media, branding, उत्पादनाची डिजिटल मॉनिटरिंग. त्याने आपल्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षित केले आणि उत्पादनाची गुणवत्ता सुधारली. काही वर्षांत त्याचा उद्योग मुंबईत प्रसिद्ध झाला. लोक जॉनच्या ब्रँडवर विश्वास ठेवू लागले.
जॉनला हे देखील जाणवले की भारतात व्यवसाय केवळ पैसा कमावण्यापुरता नाही. ग्राहकांसोबत नाते जपणे, समाजात स्थान बनवणे आणि स्थिरता राखणे महत्वाचे आहे. त्याने ठरवले की व्यवसाय वाढल्यावर तो समाजासाठी काहीतरी देईल. शिष्यवृत्ती, महिला उद्योजकांसाठी प्रशिक्षण, पर्यावरणासाठी प्रकल्प. जॉनचा व्यवसाय आता फक्त छोट्या दुकानाचा नाही, तो एका उद्योगात रूपांतरित झाला होता. त्याने शिकले की यश मिळवण्यासाठी धैर्य, मेहनत, नवकल्पना आणि समाजाची समज ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. जॉनच्या उद्योगाने आता खूप गती पकडली होती. भारतात पर्यावरणपूरक उत्पादनांमध्ये वाढत असलेल्या जागरूकतेमुळे त्याचा व्यवसाय वेगाने वाढला. त्याने आपल्या कर्मचाऱ्यांना कामात पारदर्शकता, मेहनत आणि नवकल्पना शिकवली. ग्राहकांचा विश्वास ही त्याची सर्वात मोठी ताकद झाली. आता जॉन फक्त श्रीमंत नव्हता, तर त्याला लोकांचा आदरही मिळाला होता. त्याला अनेक बिझनेस कॉन्फरन्सेसमध्ये बोलण्यासाठी आमंत्रित केले जात होते. त्याच्या व्यवसायाचे उदाहरण लोकांसाठी प्रेरणा बनले. परंतु जॉनला पैसे कमवणेच महत्वाचे नव्हते. त्याला समाजासाठी काहीतरी करणे महत्वाचे वाटले. त्याने सुरुवात केली काही समाजसेवा प्रकल्पांची. गरीब विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती, ज्या मुलांना शिक्षणासाठी पैसे नव्हते त्यांना मदत केली. महिला उद्योजकांसाठी प्रशिक्षण, महिलांना व्यवसाय सुरू करण्याचे मार्ग दाखवले. पर्यावरण प्रकल्प, प्लास्टिक कमी करणे, स्वच्छता मोहीम आणि वृक्षारोपण. जॉनची ही देणगी लोकांना प्रेरणा देऊ लागली. अनेक गरीब आणि मेहनती लोक त्याच्याकडे येऊन शिकू लागले. भारतात जॉन फक्त व्यवसायात यशस्वी नव्हता, तर लोकांच्या मनात आदर्श बनला होता. व्यक्तिगत जीवनात देखील जॉनने भारताची संस्कृती स्वीकारली. त्याने भारतीय मित्र बनवले, लोकांच्या सणांमध्ये सामील झाला आणि त्यांच्या जीवनशैलीचा अनुभव घेतला. जॉनला कळाले की यशस्वी होणे म्हणजे केवळ श्रीमंती मिळवणे नाही, लोकांच्या हृदयात जागा मिळवणे महत्वाचे आहे. जॉनला हेही जाणवले की सुरुवातीला जे संघर्ष होते तेच त्याच्या यशाचे खरे बीज होते. गरीब अमेरिकन मुलगा ज्याने भारतात यश मिळवले, आता समाजासाठी आदर्श बनला होता. त्याची कथा लोकांना शिकवते, मेहनत आणि निष्ठा कधीही बेकार जात नाहीत. संकट आणि अडचणी शिकवण देतात. इमानदारी आणि विश्वास हा व्यवसायाचा पाया आहे. जॉन यशस्वी होणे म्हणजे समाजाला फायदा देणे देखील आहे. जॉन आता श्रीमंत आणि आदर्श दोन्ही होता. त्याने सिद्ध केले की कुठल्याही देशाचा मूल मेहनती, चिकाटी आणि जिद्दीने कोणत्याही परदेशात यश मिळवू शकतो. जॉन आता व्यवसायात यशस्वी झाला होता, पण वैयक्तिक जीवनात त्याला अजून संघर्ष करावा लागत होता. भारताची संस्कृती, लोकांची जीवनशैली आणि रोजच्या जीवनाचे नियम त्याला हळूहळू समजत होते, पण काही गोष्टी अजून नवीन होत्या.
जॉनला सुरुवातीला भारतीय सणभोजनाची पद्धत आणि घरगुती जीवन समजायला वेळ लागला. काही वेळा तो आपल्या मित्रांना विचारत असे, हे लोक इतक्या मेहनती असतात तरी इतके आनंदी कसे राहतात? मित्रांनी हसत सांगितले, येथे लोकांनी मनाचा आनंद आणि कुटुंब महत्वाचे मानले आहे. पैसा फक्त जीवनाचा भाग आहे. त्या काळात जॉनला एका तरुणीशी ओळख झाली, अनिका. अनिका शिक्षण क्षेत्रात काम करत होती आणि तिला समाजासाठी काहीतरी करायची जिद्द होती. जॉन आणि अनिकाचे विचार जुळले. दोघेही मेहनती, इमानदार आणि समाजासाठी काहीतरी देण्याची इच्छा असलेले. हळूहळू त्यांचे मैत्री प्रेमात बदलू लागले. परंतु प्रेमासोबत वैयक्तिक संघर्ष देखील आले. जॉनचे व्यावसायिक जबाबदारी खूप वाढल्या होत्या. रात्री उशिरा काम करणे, नवीन प्रकल्प पाहणे, कर्मचारी व्यवस्थापित करणे यामुळे त्याला अनिकासाठी वेळ कमी मिळत होता. काही वेळा अनिकाला वाटायचे की जॉन फक्त व्यवसायात व्यस्त आहे, प्रेमात नाही. जॉनने समजून घेतले की प्रेम आणि व्यवसाय एकत्र सांभाळणे कठीण आहे, पण अशक्य नाही. त्याने आपले दिवस व्यवस्थित नियोजन करणे सुरू केले. दुपारी कामात व्यस्त राहून संध्याकाळ अनिकासाठी राखून ठेवणे आणि सुट्टीत एकत्र वेळ घालवणे. भारतीय संस्कृतीशी जुळवून घेण्याची गोष्ट देखील महत्वाची होती. जॉनने भारतीय मित्रसण, पारंपरिक भोजन आणि घरगुती पद्धती शिकल्या. तो हळूहळू फक्त व्यवसायातच नाही तर जीवनशैलीतही भारतीय बनू लागला. त्याला जाणवले की लोकांच्या मनात स्थान मिळवणे म्हणजे केवळ पैसे कमवणे नाहीतर त्यांच्या संस्कृतीला समजून घेणे देखील आहे. याच काळात जॉनने ठरवले की त्याच्या उद्योगातून नफा मिळवण्याबरोबरच समाजासाठी नवे प्रकल्प आणणे आवश्यक आहे. अनिका देखील त्याच्या या विचाराला सहमत झाली आणि दोघांनी मिळून शिक्षण, महिला सशक्तीकरण आणि पर्यावरण प्रकल्प सुरू केले. जॉनची ही गोष्ट दाखवते की वैयक्तिक प्रेम आणि व्यवसाय एकत्र सांभाळता येऊ शकतात. नवीन संस्कृती आत्मसात करून तिला आदर देणे आवश्यक आहे. समाजात यश मिळवण्यासाठी लोकांच्या मनात जागा निर्माण करणे महत्वाचे आहे. जॉन आता फक्त श्रीमंत नाहीतर मानसिकदृष्ट्या समृद्ध, संस्कृतीशी जुळलेला आणि समाजासाठी योगदान देणारा व्यक्ती बनला होता. जॉनचा व्यवसाय आता फक्त पैसा कमावण्यापुरता नव्हता. त्याने ठरवले की यशाचे खरे मूल्य समाजाला परत देण्यात आहे. अनिकासोबत मिळून त्यांनी मोठ्या सामाजिक प्रकल्पांची सुरुवात केली. सर्वप्रथम गरीब विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती प्रकल्प सुरू झाला. शहरी आणि ग्रामीण भागातील हुशार पण आर्थिकदृष्ट्या कमजोर मुलांना शिक्षणासाठी आर्थिक मदत दिली. जॉन स्वतः शाळा आणि कॉलेजमध्ये जाऊन मुलांच्या समस्यांचे ऐकून घेत असे आणि त्यांना मार्गदर्शनही दिले. दुसरा प्रकल्प महिला सशक्तीकरणाचा होता.
जॉन आणि अनिका यांनी प्रशिक्षण केंद्रे उघडली, जिथे महिलांना व्यवसाय सुरू करण्याचे मार्ग, संगणक कौशल्य, उत्पादन आणि विक्रीचे प्रशिक्षण दिले. अनेक महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची जिद्द मिळाली. काही महिला आपल्या लहान व्यवसायातून आता आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र झाल्या. तिसरा प्रकल्प पर्यावरणाचा होता. जॉनला नेहमीच पर्यावरणाची काळजी होती, त्यामुळे त्याने प्लास्टिक कमी करण्याचे प्रकल्प सुरू केले. वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम, पर्यावरणपूरक उत्पादनांचे प्रचार हे सर्व त्याच्या उद्योगात देखील अंमलात आणले. जॉनच्या या सामाजिक कामांमुळे लोकांचा त्याच्यावर विश्वास वाढला. मुंबईतून सुरुवात केलेला उद्योग आता राष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध झाला. अनेक शहरामध्ये जॉनच्या ब्रँडची प्रतिष्ठा होती आणि तो एक आदर्श उद्योजक म्हणून मानला जात होता. जॉनची ही कहाणी दाखवते की यशाचे खरे शिखर फक्त पैसा नाही, तर लोकांच्या जीवनात बदल घडवून आणणे आहे. व्यक्तिगत जीवनातही जॉन समाधानी होता. अनिकासोबत त्याचे नाते अधिक मजबूत झाले आणि दोघांनी मिळून आपल्या सामाजिक प्रकल्पांना अधिक विस्तार दिला. जॉनच्या जीवनाचा हा टप्पा त्याला मानसिक, आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या संपन्न बनवणारा होता. आता तो फक्त श्रीमंत नव्हता, तर लोकांच्या मनात आदर्श बनलेला व्यक्तिमत्व होता. जॉनचा व्यवसाय आणि सामाजिक प्रकल्प यशस्वी होत असताना त्याला अचानक काही मोठी आव्हाने समोर आली. सर्वप्रथम उद्योगात स्पर्धकांचे दबाव वाढले. काही मोठ्या कंपन्यांनी त्याच्या उद्योगात प्रवेश करून बाजारपेठ हप्त्यात आणण्याचा प्रयत्न केला. काही वेळा त्याच्या पुरवठादारांनी माल वेळेवर दिला नाही, तर काही वेळा कर्मचाऱ्यांमध्ये मतभेद निर्माण झाले. जॉनला वाटले की सर्व काही हातून निघून चालले आहे. त्याचवेळी एक मोठा आर्थिक संकट आला. जागतिक बाजारपेठेतील बदल, उत्पादन खर्चात वाढ आणि कर्जाचे व्याज यामुळे जॉनच्या उद्योगाला गंभीर संकट आले. काही दिवस त्याला रात्रभर झोप येत नव्हती. विचार करत होता की उद्योग टिकवणे शक्य होईल की नाही. परंतु जॉन हार मानला नाही. त्याने आपल्या सर्व अनुभवांचा उपयोग करून परिस्थिती हाताळली. कर्मचाऱ्यांना सांगून एकत्र काम केले, खर्च नियंत्रणात ठेवला आणि उत्पादनाची गुणवत्ता अधिक सुधारली. काही वेळा तो स्वतः मैदानात उतरून उत्पादन आणि विक्रीमध्ये मदत करत असे. त्याने शिकले की आव्हाने आणि अपयश हेच यशाचे खरे शिक्षक आहेत. जेव्हा संकट येते तेव्हा आपली चिकाटी, धैर्य आणि निर्णय क्षमता तपासली जाते. व्यक्तिगत जीवनातही आव्हाने आली. जॉनच्या व्यवसायात व्यस्ततेमुळे अनिका कधीकधी रागावली. "तुम्ही फक्त उद्योगात व्यस्त आहात, आमच्याकडे वेळ नाही," तिने म्हटले. जॉनने समजून घेतले की प्रेम आणि नाते टिकवण्यासाठी फक्त पैसे किंवा यश पुरेसे नाहीत. वेळ, संवाद आणि समजूतदारपणा आवश्यक आहे. जॉनने आपल्या जीवनातील हे दोन महत्वाचे धडे घेतले: संकट आणि अपयशाला भीतीने नाही.
तर शिकण्याच्या दृष्टीने पहा, प्रेम, नाते आणि समाज हे पैशापेक्षा अधिक महत्वाचे आहेत. या आव्हानांनी जॉनला अधिक धैर्यशील, समजूतदार आणि अनुभव संपन्न बनवले. आता तो फक्त उद्योगपती नव्हता, तर जीवनातील संकट हाताळण्याचा अनुभव असलेला व्यक्ती बनला होता. जॉनने आता केवळ व्यवसायात यश मिळवलेले नव्हते, तर सामाजिक जीवनातही आदर्श बनला होता. त्याच्या उद्योगामुळे हजारो लोकांना रोजगार मिळाले. समाजसेवेतून अनेक गरीब आणि मेहनती लोकांना मदत झाली. त्याच्या प्रकल्पांमुळे हजारो विद्यार्थ्यांना शिक्षण मिळाले, महिलांना व्यवसाय सुरू करण्याची जिद्द मिळाली आणि पर्यावरणासाठी जागरूकता वाढली. जॉनचा अनुभव लोकांना प्रेरणा देऊ लागला. अनेक तरुण उद्योजक त्याच्या मार्गदर्शनाखाली येऊ लागले. जॉन लोकांना नेहमी सांगत असे, मेहनत, चिकाटी आणि निष्ठा ह्या तीन गोष्टी जीवनात यश आणतात. संकट आणि अपयश हे शिकवण देतात, त्यांना भीती मानू नका. यश म्हणजे फक्त पैसा नाही, समाजात बदल घडवणे देखील महत्वाचे आहे. प्रेम आणि नाते सांभाळणे तितकेच महत्वाचे आहे जितके व्यवसायात यश मिळवणे. जॉनची कथा दाखवते की कुठल्याही देशाचा मूल मेहनत आणि चिकाटीने अडचणींवर मात करून समाजात आदर्श बनू शकतो. त्याच्या जीवनात सर्वात मोठे यश हे पैसे नव्हते, तर लोकांच्या मनात आदर आणि प्रेरणा निर्माण करणे होते. मुंबईपासून सुरुवात झालेल्या लहान उद्योगाने आता राष्ट्रीय स्तरावर प्रभाव पाडला होता. जॉन एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व बनला. गरीब अमेरिकन मुलगा भारतात आला, संघर्ष केला, व्यवसायात यश मिळवले आणि समाजासाठी आदर्श ठरला. त्याची कथा शिकवते की यशस्वी होण्यासाठी मेहनत, निष्ठा, चिकाटी आणि समाजासाठी योगदान आवश्यक आहे. Thank you. कथा आवडल्यास नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, अशा आणखी कथांसाठी सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब नव्या कथा लिहिण्याची प्रेरणा ठरेल. Thank you.